पिल्यावर खरी मज्जा, पिल्यावर खरी मज्जा.
ए बाई, पडते का काय रे ते?
काय रे? मज्जा मज्जा खरी पिल्यावर, पिल्यावर खरी मज्जा, पिल्यावरच खरी. अरे ते आईला कुठे गेले? हा हा, आता गावलं बघ बरोबर. पळायचं नाही, पळायचं नाही. काय मी तुला सांभाळतो, तू मला सांभाळायचा, हा? साथ द्यायचं मला शेवटपर्यंत. हो चालू राणी. पिल्यावरच खरी मज्जा.
अरे काय राहिले किक कुणीकड आणि मारायला किक कुणीकड, काय लोक.
अरे भावा, यालाच म्हणायचं पिंडका.
भावा, पिंडका नाही हो, ह्यो अति विचित्र माणूस आहे तो. काय सांगू.
ओके. रुसलीस काय का तुला बी घेऊन येऊ 90?
भावानो, याची मजा कशी करतो बघा आता. नुसता बघाच. ए भावा, इकडे.
काय?
गाडी चालू करून देऊ काय?
लई दमवाला रे, दे जरा चालू करून.
एका किक मध्ये गाडी चालू करून देतो, पण तुला एक काम करायला लागणार.
काय?
हे काढ हे.
काढून काय करू?
आणि यात कचरा भर, कचरा.
ए भावा, मी पिलोय, माझी काय बुद्धी भ्रष्ट झाली नाही यात कचरा टाकायला.
मग तुला एवढं समजतंय भावा, यात कचरा घालून चालत नाही, मग तुझ्या आत का कचरा घातलायस रे एवढा? कसं चालल? अरे भावा, बंद पडून सगळं वाट लागेल की ते आतलं. देवाने एवढी चांगली बुद्धी दिल्या, देवाने एवढं चांगलं शरीर दिले, कशाला आपल्या स्वतःच्या पैशानं आयुष्य बर्बाद करून घ्यायचं रे विष पिऊन? सरक तिकडं. किक इकडं नाही, किक इकडं आहे. झाली बघ चालू.
बरोबर आहे भावा.
Thank you.